शैक्षणिक कामे काढून घ्या आणि या ठिकाणी ऑनलाईन कामे कमी करा आणि आम्हाला शिकू द्या. हे न केल्यास याची किंमत शासनाला येणाऱ्या काळात मोजावी.
शासनाला कळकळीची विनंती आहे की विद्यार्थ्याला आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता पहा आणि आम्हाला तेवढंच काम राहू द्या, एवढे आमची कळकळीची विनंती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात सर्व शिक्षक संघटनाच्या समन्वय समितीने प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केले आणि त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शासनाने 15 मार्च रोज 2024 रोजी एक GR काढला की 20 पटाच्या आत ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या आहे त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरण्याचा. पुन्हा 4-5 दिवसापूर्वी एक GR काढला की 10 पटसंख्येच्या आतील जे विद्यार्थी संख्या आहे त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमण्याचा. आज राज्यामध्ये हजारो D.Ed शिक्षक, D.Ed झालेले विद्यार्थी आहेत, हजारो B.Ed झालेले विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी असताना सुद्धा सरकार कंत्राटी भरती करते पण शिक्षकाची भरती करत नाही. एकीकडे गुणवत्ता सुधारायचं शासन वल्गना करते पण गुणवत्तेला बाधक अशा प्रकारचे GR काढते. हा शासनाचा कारभार म्हणजे मोहम्मद तुगलकाच्या कारभाराला शोभेल अशा प्रकारचा कारभार आहे. शासनाने आज शिक्षकाच्या मागे अनेक ऑनलाईन, सकाळी जर शिक्षकांनी मोबाईल उघडला तर अनेक ऑनलाईन कामे, अनेक शैक्षणिक कामे, ही कामं करत असताना कामं करत तर दुसरे 5 ऑनलाईन आणि अशैक्षणिक कामं येतात. यामुळे शिक्षकाची भूमिका शिक्षकाची राहिली नसून शिक्षक हा कारकून झालेला आहे आणि दुसरा शिक्षक पोस्ट मास्तर झालेला आहे. म्हणून या ठिकाणी ऑनलाईन कामे बंद करावी, शैक्षणिक कामे बंद करावी आणि शिक्षकाला शिकू द्यावं. आणि महाराष्ट्रातील जी जिल्हा परिषद शाळेमध्ये गोरगरिबाची मुलं शिकतात, बहुजन समाजातील शिकतात, वाडी तांड्यावरली मुलं शिकतात, ह्या मुलांना शिक्षण गुणवत्तेचं शिक्षण देऊन देण्याचं काम शासनाने आम्हा शिक्षकाला करावं. आणि हे काम जर शासनाने नाही केलं तर या ठिकाणी शासनाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. शासनाला आमची विनंती आहे की आमचे अशैक्षणिक कामे काढून घ्या आणि या ठिकाणी ऑनलाईन कामे कमी करा आणि आम्हाला शिकू द्या. हे न केल्यास याची किंमत शासनाला येणाऱ्या काळात मोजावी.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये शिक्षण समितीचा मोर्चा निघालेला आहे, मूक मोर्चा. आणि जे शिक्षकांना अशैक्षणिक काम आहे ते शासनाने बंद करावे आणि जे राष्ट्रीय काम आहे त्याबद्दल शिक्षक हे धडाडीने करतात आणि फक्त वाड्या वस्तीच्या विद्यार्थ्यांना ऊसतोड कामगाराच्या पालकांच्या विद्यार्थ्यांना शिकून द्यावं असा आमचा ह्या सगळ्यांचा मानस आहे. त्यामुळं भर पावसामध्ये आज जो मोर्चा निघालेला आहे तो 3, 3.5, 4 हजारांचा मोर्चा निघालेला आहे. आणि जे अशैक्षणिक काम आहे, आज गणवेश वाटप नाही आहे आणि ज्या शाळामध्ये आज आपण विद्यार्थी दशा पाहतो तिथं शौचालय नाही आहे, तिथं शासनाच्या सुविधा पुरत नाहीत. आज 17 सप्टेंबर यायला लागलं तरी गणवेश पण वाटप नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये जे शिक्षकांना आज कंत्राटी शिक्षक शिक्षण जे गावातील जे विद्यार्थी घेतलेला आहे, DEdचा घेतलेला आहे, ज्या पद्धतीनं तो घेतलेला आहे त्याचा निकष पण लावलेला नाही. तो आमच्या HM मुख्याध्यापकून त्याची माहिती मागवलं आहे. आणि हे करत असताना आणि दुसरा विषय असा ह्याच्यामध्ये की आपण जे कामं करतो शासनाचे त्याबद्दलचं आमचं काही दुमत नाही की मतदानाचं काम असेल किंवा कोणतंही काम असेल, पण की आज ऑनलाईन वाड्या वस्तीवर तांड्यावर ऑनलाईन चलत नाही आहे, त्याच्यामुळं शिक्षकांचे फार हाल होतात. फक्त आमचं एकच शासनाला कळकळीची विनंती आहे की विद्यार्थ्याला आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता पहा आणि आम्हाला तेवढंच काम राहू द्या, एवढे आमची कळकळीची विनंती आहे.